आपले vijay shivtare यांनी अपक्ष लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मी पण तुमच्या वेगवेगळ्या चॅनलला ती बातमी बघितली, त्याबद्दल आमच्यातले काही सहकारी एकनाथराव शिंदेशी बोलले, माझं पण शिंदे साहेबांशी बोलणं झालं. आता या महायुतीच्या सरकारमध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आणि रामदास आठवले साहेब असे काही मित्रपक्ष त्याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्यांनी एकोपा ठेवण्याची नितांत गरज आहे. काही पक्षातल्या लोकांना जर काही वक्तव्य करायचे असेल तर ती वक्तव्य करताना ह्या महायुतीला किंवा N D A N D A जो घटक आहे त्याचा कुणालाही कुणा त्रास होणार नाही, कुणाच्याही भावना दुखावल्या जाणार नाही, अशा पद्धतीनं सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि कुणाला जर काही सांगायचं असेल तर त्यांनी त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या प्रमुखांना सांगावं किंवा इथं इथं असं आहे, म्हणजे मग तिथं आता स्वतः पुण्यामध्ये, बारामतीमध्ये, शिरूरमध्ये चंद्रकांतदादा पाटीलांनी पुढाकार घेतलाय आणि ते सर्व या तिन्ही पक्ष मित्र पक्षांची बैठक घ्यायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि त्याच्यात जिल्हा स्तरावर, गाव स्तरावर तरी सगळ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे, कारण काय झालं, मागं लोकसभा, मागं विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस त्याच्यातले शिवसेना आणि भाजप एकत्र होतं, आम्ही आणि काँग्रेस एकत्र होतं, आता काँग्रेस आणि शिवसेना एकत्र आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ते शरदचंद्र पवार संघ काय पक्ष का काय गट ते एका बाजूला त्यांच्याबरोबर गेलेले आहेत.
गट गट.
आम्ही आता भाजप, शिवसेना आणि म्हणजे धनुष्यबाण, घड्याळ आणि कमळ हे एका बाजूला आलंय आणि ते बाकीचे जण एका बाजूला गेले. अर्थात लोकशाहीमध्ये या गोष्टी चालतात. आम्ही शेवटी विकास हा बघतो.